नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या या युट्यूब प्लॅटफॉर्मवर. मित्रांनो, नुकताच सर्वात जास्त महत्त्वाचा टॉपिक म्हणजेच नोबेल पुरस्कार. आणि स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्याला सगळ्याच ठिकाणी एखादा प्रश्न पुरस्कारावर असतोच आणि त्यामध्ये कदाचित नोबेल सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतात. तर आपल्या या लेक्चरमध्ये आपल्याला पूर्ण दोन हजार पंचवीसशे म्हणजे सहा ऑक्टोबर ते तेरा ऑक्टोबर म्हणजे आजच्या दिवशीपर्यंत किती नोबेल पुरस्कार कोणाकोणाला दिलेले आहेत हे आपण सविस्तर पाहायचं आहे. मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण तुमच्यासाठी आपण यावर आधारित संभाव्य प्रश्न सराव सुद्धा घेणार आहोत. म्हणजे नोबेलला कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात हे पण खूप जास्त महत्वाचं आहे. आलं लक्षात? आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, जो पहिला नोबेल आहे तो वैद्यकशास्त्रामध्ये दिला गेला. वैद्यकशास्त्रामधील नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस चा पाहायला गेलं तर लक्षात ठेवा मित्रांनो, या पुरस्कारामध्ये ज्या काही महत्वाच्या व्यक्ती आहेत आपल्याला त्याच्यावर सुद्धा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. तर विजेते पहिल्यांदा बघायचे आहेत. विजेते आहेत Mary Brunkow, Frederick J Ramsdell, Shimon Sakaguchi या दोन व्यक्ती अमेरिकेच्या आहेत आणि शिमोन साकागुची या जापनीज वैद्यकशास्त्रज्ञ आहेत. आता विषय बघायचे, बऱ्याच वेळा परीक्षेला विषय सुद्धा विचारले जातात. लक्षात ठेवा, गेले कित्येक वर्ष जर बघायला गेलं तर तीन तीन व्यक्तींना जास्त पुरस्कार दिलेले आहेत, म्हणजेच एका विषयामध्ये तीन व्यक्तींना पुरस्कार दिलेले आहेत. इथे विषय बघायचा आहे परिघीय रोग प्रतिकारक सहनशीलतेबाबतच्या बद्दलच्या त्यांच्या शोधासाठी. मित्रांनो, हजारो करोडो जे विषाणू आहेत त्यामार्फत शरीरावर खूप जास्त परिणाम होतात, पण रोग प्रतिकारक शक्ती जास्त असेल तर आपण ते इझिली त्यांना जास्तीत जास्त आपण त्यांना जास्त फेस करू शकतो. त्या संदर्भात त्यांनी शोध लावलेला आहे. रक्कम आहे अकरा दशलक्ष स्वीडिश क्रोनर. मित्रांनो, सरसकट पाहायला गेलं सगळ्या नोबेल विजेत्यांना विभागून ही पूर्ण रक्कम दिली जाते. म्हणजेच किती येणार, प्रत्येकाच्या वाट्याला एक ते तीन अशी तिथं रक्कम येणार आहे. लक्षात ठेवायचं, अकरा दशलक्ष स्वीडिश क्रोनर हे स्वीडनचं चलन आहे. सध्याच्या घडीमध्ये बारा लाख डॉलर आणि भारतीय रुपयामध्ये पाहायला गेलं तर जवळपास सध्याच्या डॉलरच्या मूल्यात दहा पॉइंट तेवीस करोड, दहा पॉइंट तेवीस करोड इतकं मूल्य आहे. ते तिघांच्या जणांच्या मध्ये वाटप होणार आहे. कोणाद्वारे दिलं जातो तर स्टॉकहोम येथील कॅरोलिन्स्का इन्स्टिट्यूट येथील नोबेल असेंब्लीद्वारे, स्वीडन मधली आहे, त्या असेंब्लीद्वारे हा पुरस्कार दिला जातो. आपला प्रश्न विचारू शकतात की कोणते कोणते विजेते आहेत, खूप जास्त महत्वाचा विषय आहे. लक्षात? सो वैद्यकशास्त्र, मेडिसिन किंवा त्याला अजून काय म्हणतो आपण, फिजिओलॉजी. चला पुढचा आपण पाहूया मित्रांनो. पुढचा आहे रसायनशास्त्रामधील नोबेल पुरस्कार दोन हजार पंचवीस चा, तो कुणा कुणाला भेटला बघा. Susumu Kitagawa, Richard Robertson, Omar M Yaghi. Again तीन व्यक्ती आहेत. लक्षात ठेवा, परीक्षेला असा प्रश्न विचारला गेला तर आपल्याला काही कोडवर्ड सुद्धा करता आला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, कितीगावाचं मी के केलं, रॉबर्टसनचं मी आर केलं, यागीचं मी वाय केलं, तर क्राय असा शब्द होतो बघ. ऍक्च्युली ते सी आला पाहिजे, पण आपण के पकडूया. क्राय म्हणजेच काय, जर रसायनशास्त्राचा विचार केला तर क्राय तुम्हाला कोडवर्ड लक्षात ठेवायचं. क्राय म्हणजे के आर वाय असं लक्षात ठेवा. ठीक आहे. विषय काही आहेत, धातू सेंद्रिय चौकटींच्या विकासासाठी.
म्हणजे ऑर्गॅनिक मेटॅलिक त्याला आपण म्हणतो, त्या संदर्भात त्यांनी विशेष शोध लावलेला आहे. रक्कम अगेन सेमच रक्कम आहे, पण हा पुरस्कार कोणाद्वारे दिला जातो तर लक्षात ठेवायचं the Royal Swedish Academy of Sciences. Again ही स्वीडनची आहे, जी राजधानी स्टॉकहोम या ठिकाणी अस्तित्वात आहे. आलं का लक्षात? तीन व्यक्ती आहेत, सेम पुरस्कार आहे, विषय सुद्धा माहिती आहे. त्यानंतर तिसरा पुरस्कार आहे भौतिक शास्त्रामधला नोबेल पुरस्कार, म्हणजेच तुमचा फिजिक्स मधला नोबेल पुरस्कार महत्वाचा आहे. अगेन तीन जण आहेत बघा इथं, कोण कोण आहेत? जॉन क्लार्क, क्लार्कचं मी सी काढलं, मिशेल एच डेव्होरेट मी डी काढलं आणि जॉन एम मार्टिनिस म्हणजे मी एम काढलं. काय कोडवर्ड तयार झाला? सी डी एम, किंवा काही करू शकता, फक्त एक शब्द तयार होत काहीतरी. सी डी असा एक शब्द आहे, कॉम्पॅक्ट डिस्क आपण म्हणतो, सी डी एम करा, तसं लक्षात ठेवा. विषय काही आहेत इलेक्ट्रिक सर्किटमध्ये मॅक्रोस्कोपिक, मायक्रो नव्हे मॅक्रोस्कोपिक, थोडस मोठ्या स्केलला क्वांटम मेकॅनिकल टनेलिंग आणि एनर्जी क्वांटायझेशनच्या शोधासाठी. शोध शक्यतो विचारले जात नाहीत, तर सुद्धा लक्षात ठेवायचं. एक एक तुम्ही कीवर्ड तयार करा. इथं आहे क्वांटम, इथं आहे इलेक्ट्रिकल सर्किट, असं लक्षात ठेवत चला. लक्षात? अगेन रक्कम तीच आहे, अकरा दशलक्ष स्वीडिश क्रोनर म्हणजेच एक पॉईंट एक कोटी असं पण लक्षात ठेवू शकता. Then कुणाद्वारे दिला जातो? सेमच आहे, Royal Swedish Academy of Sciences. मित्रांनो थोडंसं व्यवस्थित बघायचं इथं. जर आपण रसायनशास्त्र आणि भौतिकशास्त्र पाहिलं तर इथं सेमच आहे. ओके, इथं एस सी हा स्वीडन आहे, बरोबर आहे. Then पुढचा आपण बघूया साहित्यामधला नोबेल. मित्रांनो परीक्षेसाठी आपल्याला साहित्य असेल आणि शांतता असेल इथं जास्त प्रश्न विचारले जातात, कारण कदाचित साहित्य आणि शांततेमध्ये शक्यतो एखादा व्यक्ती उपस्थित असतो. आता लक्ष द्या, साहित्यामधले कोण व्यक्ती आहेत तर लक्षात ठेवायचं विजेते आहेत लॅझलो क्रास्नार क्रास्नाहोरकाई. नाव थोडंसं अवघड आहे, हंगेरीचे साहित्यकार आहेत. मग लक्षात ठेवायचं ज्याचं यावेळी नाव अवघड आहे ते व्यक्ती काही आहेत, त्यांना साहित्यामधला नोबेल पुरस्कार मिळालेला आहे, हंगेरी या देशाचे आहेत. ठीक आहे, विषय काही आहे त्यांच्या आकर्षक आणि दूरदर्शी कलाकृतीसाठी जे सर्वनाशाच्या दहशतीत कलेच्या सामर्थ्याची पुष्टी करते. आजकाल पाहायला गेलं तर भरपूर अरब कंट्रीमध्ये बघायला गेलं खूप जास्त विनाशकारी काही गोष्टी चालू आहेत आणि त्या दरम्यान जर साहित्य असेल तर साहित्यासारखं भरपूर विद्यार्थ्यांपर्यंत, भरपूर लोकांपर्यंत, भरपूर महिलांपर्यंत, सगळ्यांच्यापर्यंत साहित्य पोहोचतं, त्यामार्फत क्रांती सुद्धा घडू शकते, म्हणून त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. रक्कम सुद्धा तीच आहे. तर कोणाद्वारे दिला जातो? The Swedish academy. मित्रांनो तो बदललं बघा, the Swedish academy कुठं आहे ती? स्टॉकहोम. बऱ्यापैकी स्वीडनची राजधानी स्टॉकहोम लक्षात ठेवा, हे सुद्धा माहिती पाहिजे. त्यानंतर हा आता इथे मग हंगेरी बद्दल का सांगितलं? जेव्हा जेव्हा एखादा व्यक्ती सिंगल व्यक्ती असतो, एक व्यक्ती असतो, त्याला वैयक्तिक पुरस्कार दिला जातो, त्या बऱ्याच वेळी आपल्या त्याचा त्या संदर्भात सुद्धा क्वेश्चन विचारले जातात. म्हणजे तो कोणत्या देशाचा रहिवासी आहे, कोणत्या देशाचा नागरिक आहे, तर लक्षात ठेवायचं जे लाझलो आहेत ते हंगेरी देशाचे आहे. ठीक आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा जो खूपच जास्त चर्चेमध्ये होता, शांततेचा नोबेल. कारण का डोनाल्ड ट्रम्प यांनी किती पण भरपूर लॉबी करून सुद्धा, म्हणजे अक्षरशः रडकुंडीला आले, मला नोबेल द्या, मला नोबेल द्या, त्यांनी भरपूर लॉबी केली तर सुद्धा त्यांना नोबेल दिलेला नाही. त्यामुळे खूप चर्चेमध्ये होता आणि महिला सुद्धा आहेत, प्रश्न हमखास विचारला जाऊ शकतात. लक्षात ठेवायचं, जो शांततेचा नोबेल पुरस्कार आहे दोन हजार पंचवीस सालचा, तो दिला गेलेला आहे मारिया कोरिना मचाडो. आणि या कुठल्या देशाच्या रहिवासी आहेत तर या व्हेनेझुएलाचा, व्हेनेझुएला नावाचा देश आहे, तिथल्या सामाजिक कार्यकर्ता आहेत. त्यांनी शांततेसाठी खूप जास्त अथक परिश्रम घेतलेले आहेत. विषय काय बघा, व्हेनेझुएलाच्या लोकांच्या लोकशाही हक्कांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि हुकुमशाहीतून लोकशाहीकडे न्याय आणि शांततापूर्ण संक्रमण साध्य करण्यासाठी तिच्या संघर्षासाठी, तिच्या अथक कार्याबद्दल हा त्यांना पुरस्कार दिलेला आहे. म्हणजे व्हेनेझुएलामध्ये खूप जास्त काही अंतर्गत ज्या काही गोष्टी आहेत त्यासाठी त्यांच्या विरोधात यांनी खूप जास्त लढा चांगला दिलेला आहे, म्हणून मारिया यांना पुरस्कार मिळालेला आहे. कोणत्या देशाचे रहिवासी आहेत तर त्या व्हेनेझुएलाचे आहेत. आणि लक्षात, रक्कम किती आहे? रक्कम सेमच आहे. कोणाद्वारे दिला गेलेला आहे तर नॉर्वे नोबेल समिती. मित्रांनो पाहायला गेलं तर बऱ्यापैकी सगळे पुरस्कार हे स्वीडन मार्फत देण्यात येतात, पण जो हा पुरस्कार आहे कोणता, शांततेचा नोबेल पुरस्कार, हा कोणाद्वारे देण्यात येतो तर ते आहे Nobel Norway sorry Norway Nobel समिती. म्हणजे नॉर्वेमध्ये असणारी जी समिती आहे स्पेशल, हा पुरस्कार फक्त नॉर्वे सरकारकडनं दिला जातो. लक्षात ठेवायचं, कोणता पुरस्कार आहे, शांततेचा नोबेल पुरस्कार आहे. पुढे आपण पाहूया अर्थशास्त्रामधला नोबेल जो आज तेरा ऑक्टोबरला दिला गेलेला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, पुन्हा तीन व्यक्ती आल्या, कोण आहेत बघा. अच्छा, आता एक खूप जास्त महत्वाचा मुद्दा बघा मित्रांनो, अर्थशास्त्राचा नोबेल आहे तर अजून एका नावानं उच्चार केला जातो, ते नाव आहे स्वेरिगेस रिक्स बँक पुरस्कार. आता हे स्वेरिगेस काय आहे किंवा ही स्वेरिगेस रिक्स बँक काय आहे तर ही स्वीडनची मध्यवर्ती बँक आहे. जशी भारताची आरबीआय आहे तसं म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, ते स्वीडनची कोणती आहे तर रिक्स बँक ही त्यांची मध्यवर्ती बँक आहे. त्या बँकेमार्फत आणि स्वीडनच्या गव्हर्नमेंट कोलॅबरेशन मध्ये हा पुरस्कार दिला जातो. तुम्हाला नाव सुद्धा विचारतील, लक्षात ठेवायचं. अर्थशास्त्रामधला नोबेल किंवा अजून काय म्हणतात, आर्थिक विज्ञान किंवा अर्थशास्त्र विज्ञान मधला सुद्धा नोबेल म्हटलं जातं. लक्षात आलं का? बघा कोण कोण आहेत, जोएल मोकीर, फिलिप ॲगिओन आणि पीटर हॉविट असे तीन व्यक्ती आहेत. विषय बघायचा आहे, तांत्रिक प्रगतीद्वारे शाश्वत विकासासाठी आवश्यक असलेल्या पूर्व आवश्यकता ओळखल्याबद्दल व जे हॉविट आहेत त्यांचं वेगळं थोडंसं एक विषय आहे, सर्जनशील विनाशाद्वारे शाश्वत वाढीच्या सिद्धांतासाठी दिला गेलेला आहे. रक्कम तीच आहे, कुणाद्वारे दिला जातो तर Royal Swedish Academy of Sciences म्हणजे स्वीडन ची एक अकॅडमी आहे त्याच्यामार्फत दिला जातो. मित्रांनो, वैद्यकशास्त्रापासून ते या पॉइंटपर्यंत म्हणजे कोणत्या अर्थशास्त्रापर्यंत तुम्हाला सहा पुरस्कार सगळे माहिती झालेले आहेत. आता महत्वाचा मुद्दा असा आहे की तुम्हाला यावर काही आधारित प्रश्न सुद्धा विचारले जाऊ शकतात. त्यापूर्वी सगळ्यात महत्वाचा मुद्दा तो म्हणजे नोबेल बद्दल थोडक्यात पण महत्वाचे, म्हणजे नोबेल पुरस्कार नेमका काय आहे, कोणत्या वर्षीपासून दिला गेला, का दिला गेला, कुणाद्वारे दिला जातो किंवा असा कोणता व्यक्ती आहे, इतका पैसा कुठून आला. आता ती जी व्यक्ती आहे कोण, अल्फ्रेड नोबेल, तर यांनी म्हणजे त्यांच्या मृत्यूपूर्वी एक वर्षाच्या पूर्वी त्यांनी एक मृत्यूपत्रामध्ये ही सगळं त्यांनी आतापर्यंत जेवढं संशोधन केलेलं आहे त्या सगळ्या जे पैसे काही एकत्र मिळून त्याचं बँकेतलं जे काही व्याज आहे त्या संदर्भात ती रक्कम दिली जाते. आलं लक्षात? आता महत्वाचं बघा, जगातील अत्यंत प्रतिष्ठेचा पुरस्कार मानला जातो. सगळ्यांनाच माहित आहे, आपण दरवर्षी या पुरस्काराची वाट बघत असतो, जेणेकरून आपल्याला परीक्षेमध्ये किंवा एक जनरल नॉलेजचा भाग म्हणून आपला प्रश्न विचारले जाऊ शकतात. बघा, एकूण सहा विषयामध्ये कुठले कुठले सहा विषय आहेत, तर पहिला आपण वैद्यकशास्त्र बघितला, रसायनशास्त्र बघितला, भौतिकशास्त्र बघितला, तीन झाले म्हणजे आपले सायन्सचे विषय झाले. त्यानंतर साहित्य असेल, शांतता असेल आणि अर्थशास्त्र असेल, हे पुढचे तीन झाले, टोटल सहा झाले. पण लक्षात ठेवा मित्रांनो, सुरुवातीला हा पुरस्कार पाच विषयामध्ये दिला जायचा, पण झालं काय, एकोणीशे एकोणसत्तर एकोणसत्तर पासून अर्थशास्त्रामध्ये देण्यास त्याची सुरुवात झालेली आहे. सध्याची परिस्थिती काय आहे, एकूण सहा विषयामध्ये पुरस्कार दिला जातो. आलं का लक्षात? पुढे बघा, प्रथमावृत्ती म्हणजे पहिल्यांदा कुणाला दिला गेला, कधी दिला गेला, तर एकोणीसशे एक साली हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढचा पॉईंट बघा, केव्हा दिला जातो, तर दहा डिसेंबर, कारण दहा डिसेंबर अठराशे शहाण्णव रोजी अल्फ्रेड नोबेल हे त्या, त्या दिवशी मृत्यू पावले. त्यांचा स्मृतिदिन असतो कोणता, दहा डिसेंबर. तर याच दिवसाला काय म्हणतो आपण, याच दिवसाला आपण नोबेल दिवस सुद्धा म्हटलं जातं, स्मृतिदिन सुद्धा म्हणतो आपण. कोणाच्या स्मृतीप्रित्यर्थ असतं, तर थोर जे वैज्ञानिक आहेत अल्फ्रेड नोबेल यांच्या स्मृतीप्रित्यर्थ दिला जातो. ते स्वीडनचे शास्त्रज्ञ आहेत, लक्षात ठेवायचं. पुरस्कार रक्कम अकरा दशलक्ष स्वीडिश क्रोनर आहे. सध्याच्या मूल्यामध्ये बारा लाख डॉलर किंवा दहा पॉईंट तेवीस कोटी रुपये. लक्षात, खूप जास्त महत्वाचे मुद्दे आहेत. त्यानंतर बघा, एकूण जर पाहायला गेलं, भौतिकी शास्त्र, रसायनशास्त्र, अर्थशास्त्र यातील पारितोषिके देण्याचा अधिकार the Royal Swedish Academy of Sciences आहेत. म्हणजे लक्षात ठेवायचं, खूप जास्त महत्वाचं आहे. काय बघ, सायन्स, सायन्स मध्ये कुठले कुठले विषय आहेत, bio, physics, chemistry. Okay, physics, chemistry, sorry इथं अर्थशास्त्र आलं, कारण का बायोचा पुरस्कार थोडा वेगळ्या मार्फत दिला जातो, थोडी ते लक्षात ठेवायचंय. इथे मात्र काय करा, इकॉनॉमिक्स, फिजिक्स आणि केमिस्ट्री लक्षात ठेवा. त्यानंतर वैद्यकशास्त्राचे पारितोषिक म्हणजेच कुठलं, फिजिओलॉजी किंवा बायोलॉजी, जीवशास्त्र असेल, देण्याचा अधिकार the Royal Caroline Medico Surgical Institute दिला जातो.
साहित्याचे पारितोषिक कोणाद्वारे दिलं जातं? तर साहित्याचे पारितोषिक आहे तो देण्याचा अधिकार the Swedish Academy of sorry the Swedish Academy आहे. आणि शांततेसाठी देण्यात येणारा पुरस्कार नॉर्वेच्या संसदेने नेमलेली the Norwegian Nobel committee या चार संस्थांकडे ही पारितोषिक देण्याचे अधिकार प्राप्त झालेले आहेत. हे चार संस्था लक्षात ठेवायच्या. पण मुद्दा कुठला आहे तर शांततेचा नोबेलवर प्रश्न विचारला जातो का? कारण शांततेला एकतर एखादी महिला किंवा एखादा पुरुष असेल आणि याला थोडंसं वेगळं पण आहे बघा, कारण नॉर्वे नावाचा देश आहे, इकडे स्वीडन येणार नाही. आलं का लक्षात? पुढचा आता नोबेल पुरस्कार म्हटलं की भारताची आतापर्यंत कामगिरी काय आहे हे खूप जास्त महत्वाचं आहे. आपण थोडक्यात बघूया. नोबेल पुरस्कार पहिले भारतीय विजेते कोण आहेत? तर डॉक्टर रवींद्रनाथ टागोर आहेत, एकोणीसशे तेरा. अथक त्यांनी साहित्यामध्ये खूप योगदान दिलेलं आहे, भरपूर मोठे चरित्र, भरपूर मोठे त्यांनी साहित्य, त्यांची कलाकृती आहेत. लक्षात ठेवायचं एकोणीसशे तेराला आपला पहिला नोबेल पुरस्कार भेटलेला आहे भारतासाठी. आतापर्यंत एकूण किती भारतीयांना नोबेल पुरस्कार मिळाला आहे? तर नऊ भारतीयांना नोबेल पुरस्कार मिळाला आहे. तसं पाहायला गेलं तर जे भारतीय आपले मूळचे भारतीय आहेत आणि एकूण जर सध्या म्हणजे आता पाहायला गेलं तर काही लोक आता अमेरिकेमध्ये स्थायिक आहेत आणि जे मूळचे भारतीय आहेत आज सगळ्यांना मिळून जर पाहायला गेलं तर एकूण तेरा व्यक्ती आहेत. पण आपण नॉर्मल त्यातले फक्त नऊ पकडतो, जे फक्त मूळचे ज्यांचा जन्म भारतामध्ये आहेत, सध्या ते भारतामध्येच वास्तव्यास आहे. बाकी आपण काय म्हणतो तर इंडो अमेरिकन म्हणजे भारतीय अमेरिकन शास्त्रज्ञ, ते भारतीय जन्मानं आहेत पण ते सगळं सध्या कुठे राहतात? अमेरिकेमध्ये वास्तव्यास आहेत. मग लक्षात ठेवायचं फक्त भारतीय जर सध्या मी वास्तव्यास आहे असं म्हटलं तर नऊ येतील आणि एकूण जर पकडलं तर अशी तेरा लक्षात ठेवायची. ठीक आहे. नोबेल पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय वैज्ञानिक कोण कोण आहेत? तर लक्षात ठेवा ते आहे डॉक्टर सी व्ही रमन. एकोणीसशे तीस साली त्यांच्या रमन इफेक्ट या परिमाणाला नोबेल पुरस्कार मिळाला आहे. खूप जास्त महत्वाचा आहे. मला कमेंटमध्ये सांगा या संदर्भात आपण राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा करतो भारतामध्ये, तुम्हाला दिनांक सांगायचा आहे राष्ट्रीय विज्ञान दिन केव्हा साजरा केला जातो. पुढे पहा, नोबेल पुरस्कार मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय महिला कोण आहेत? तर मदर तेरेसा आहेत. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना हा प्रश्न पडतो, तसं बघायला गेलं तर मदर तेरेसा भारतीय नव्हत्या, त्या आहेत मॅसेडोनियाच्या. मग मॅसेडोनियाच्या होत्या पण एकोणीसशे पन्नास साली त्यांनी कलकत्त्यामध्ये येऊन चॅरिटी मिशनरी स्थापन केल्या, त्यांना भारतीय नागरिकत्व दिलं गेलं आणि नंतर त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. आलं लक्षात? म्हणजे टप्प्याटप्प्याने अभ्यास करा. बऱ्याच वेळा नोबेलमध्ये काही कन्फ्युजिंग गोष्टी असतात पण अजिबात विसरायचं नाही. ठीक आहे. आता संभाव्य प्रश्न उत्तरे दोन हजार पंचवीस चा जो नोबेल झालाच ते तुम्हाला बऱ्यापैकी मी सांगितलेलंच आहे, पण जर ओव्हरऑल एकूण जर आपण नोबेलचे पुरस्कार पाहिले तर पहिल्यापासून आतापर्यंत कोणत्या कोणत्या गोष्टी महत्वाच्या आहेत हे लक्षात ठेवायचं. मला शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारणारच आहे, पण सुरुवातीपासून आपण बघूया. नोबेल पारितोषिकाची स्थापना कोणी केलेली आहे? तर तसं बघायला गेलं स्थापना म्हणण्यापेक्षा जो व्यक्ती महत्वाचा आहे ते आहेत अल्फ्रेड नोबेल. लक्षात ठेवा, खूप जास्त महत्वाचे आहेत. स्वीडन देशाचे रहिवासी आहेत. दहा डिसेंबरला नोबेल दिवस साजरा केला जातो. मग कुणा स्मृतीप्रित्यर्थ केला जातो? तर अल्फ्रेड नोबेल आहेत.
बघा पुढचा, कोणत्या क्षेत्रात नोबेल पारितोषिक दिले जात नाही? मित्रांनो याचं उत्तर मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. साहित्य आहे का, शांतता आहे का, गणित आहे का आणि भौतिकशास्त्र आहे का? मी एका विषयाचा उल्लेख सुद्धा केलेला नाही आता मगाशी सांगताना, कमेंटमध्ये मला उत्तर टाका. पुढं, साहित्यातील नोबेल पुरस्कार दरवर्षी कोणत्या शहरात दिला जातो? तर साहित्य म्हटलं की लक्षात ठेवा लिटरेचर आलं आणि इथं महत्वाचं आहे तर हे स्वीडनची राजधानी कुठे दिला जातो? स्टॉकहोम या ठिकाणी दिला जातो. खूप जास्त महत्वाचं आहे. नोबेल पारितोषिक मिळवणारी पहिली महिला कोण होती? मित्रांनो या महिलेच्या नावावर दोन रेकॉर्ड आहेत. एक तर पहिल्या महिला कोण आहेत तर त्या आहेत मेरी क्युरी. दुसरा रेकॉर्ड काय मित्रांनो, तर अशी एकमेवच महिला आहे ज्यांना दोन वेगळ्या विषयामध्ये नोबेल पुरस्कार प्राप्त झाला होता. एक झाला होता फिजिक्समध्ये आणि एक झाला होता केमिस्ट्रीमध्ये. म्हणजे अशी एकमेव महिला आहे ज्यांना दोन वेगळ्या विषयामध्ये पुरस्कार नोबेल पुरस्कार प्राप्त आहेत. कोण? मेरी क्युरी, लक्षात ठेवायचं. आणि एकूण जरी बघितलं म्हणजे जे क्युरी दाम्पत्य आहे किंवा क्युरी फॅमिली आहे तर असं टोटल जवळपास सगळ्यांना मिळून म्हणजे यांचं कोण काही रिलेटिव्ह असतील वगैरे असे आतापर्यंत तेरा नोबेल मिळालेले आहेत. म्हणजे एकूण सगळं जर त्यांचं त्याला आपण काय म्हणतो समुदाय पाहिला तर क्युरी नावाचा, क्युरी आडनावाचा लक्षात ठेवायचं आहे, पण खूप जास्त महत्वाचं आहे. यांचे पती पेरी क्युरी त्यांना सुद्धा नोबेल पुरस्कार मिळाला होता. ओके, चला पुढचा, नोबेल शांतता पुरस्कार दरवर्षी कोणत्या देशात दिला जातो किंवा कोणत्या देशाद्वारे दिला जातो? मगाशी सांगितलं होतं, मला कमेंटमध्ये उत्तर टाकायचं आहे. असा कोणता देश आहे ज्याद्वारे नोबेल शांतता पुरस्कार दिला जातो? आलं का लक्षात? पुढचा, पहिल्या पहिला नोबेल पुरस्कार कोणत्या वर्षी देण्यात आला? तर एकोणीसशे एक साली, आपण मगाशीच पाहिलं होतं. ठीक आहे, okay. Sveriges Riksbank, Swedish National Bank ची शिफारस असलेला कोणता नोबेल पारितोषिक पुरस्कार आहे? रिक्स बँक आहे, लक्षात ठेवायचं, अजिबात चुकायचे नाही. मगाशी सुद्धा तुम्हाला मी सांगितलेलं आहे. असा कोणता पुरस्कार आहे? तर अर्थशास्त्रातील नोबेल पारितोषिक आहे, जे एकोणीसशे एकोणसत्तर पासून त्याची सुरुवात झाली. कोणता येते? तर स्वेरिगेस रिक्स बँक ही कुठल्या देशाची मध्यवर्ती बँक आहे? तर स्वीडन या देशाची मध्यवर्ती बँक आहे. कोणती? तर स्वेरिगेस रिक्स बँक. आलं का लक्षात? पुढचा, नोबेल पारितोषिकाच्या एकूण किती श्रेणी आहेत? सध्याची परिस्थिती पाहता एकूण सहा श्रेणी आहेत. कोणत्या कोणत्या आहेत? भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, त्यानंतर तुमचा मगाशी आपण बघितला सुरुवातीचा वैद्यकशास्त्र, अर्थशास्त्र असेल आणि साहित्य आणि शांतता, अशा एकूण सहा तुमच्या श्रेणी आहेत. बरोबरचा पर्याय पर्याय क्रमांक क किंवा तीन, सहा अशा श्रेणी आहेत. त्यानंतर नोबेल पारितोषिक जिंकणारे पहिले भारतीय कोण होते? मित्रांनो लक्षात ठेवायचं, पहिले भारतीय म्हणलं एकोणीसशे तेरा साली थोर साहित्यिक रवींद्रनाथ टागोर हे होते. खूप जास्त महत्वाचा विषय आहे. आता इथे एक उच्चार आहे महात्मा गांधी यांचा. तर मित्रांनो महात्मा गांधी यांचं नामांकन आतापर्यंत पाच वेळा गेलेलं आहे त्यावेळी.
सदतीस पासून ते अठ्ठेचाळीस पर्यंत पाच वेळा नामांकन गेलं होतं, पण महात्मा गांधींना तो पुरस्कार कधीही मिळालेला नाही. तसे अजून अजून एक व्यक्ती आहेत श्री अरविंदो, जे अरविंद जे आपण त्याला म्हणतो ना की अरविंद घोष नावाचे व्यक्ती आहेत, त्यांनी सुद्धा खूप जास्त कला, साहित्य, शांततेमध्ये खूप जास्त योगदान दिलं आहे. तर त्यांच्यासाठी सुद्धा पुरस्काराचं नामांकन केलं होतं, त्यांना सुद्धा पुरस्कार मिळालेला नाही. आलं का लक्षात? पुढं नोबेल पारितोषिक जिंकणारा सर्वात तरुण व्यक्ती कोण होता? तरुण व्यक्ती कोण होते किंवा तरुण व्यक्ती कोण होती? तर लक्षात ठेवायचं मलाला युसुफजाई, ज्या पाकिस्तानच्या रहिवासी आहेत, यांना वयाच्या तेराव्या वर्षी दोन हजार चौदा मध्ये हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. मित्रांनो मला सांगा, दोन हजार चौदा साली यांच्यासोबत एका भारतीय व्यक्तीला सुद्धा पुरस्कार दिला होता, त्याचं नाव कमेंटमध्ये टाकायचं आहे. ती व्यक्ती कोण आहे त्याचं नाव कमेंटमध्ये टाका, खूप महत्वाची व्यक्ती आहे, चर्चेमधली व्यक्ती आहे, त्यांचं नुकतंच आता आत्मचरित्र सुद्धा प्रकाशित झालेलं आहे. आलं का लक्षात? येस. सो मित्रांनो खूपच जास्त महत्वाचा आपण इथे विषय बघितलेला आहे. दोन हजार पंचवीस चे पूर्ण नोबेल पाहिले, पहिला व्यक्ती कोण आहे भारतामध्ये ते सुद्धा पाहिलं, एकूण किती व्यक्ती आहेत ते सुद्धा पाहिलं, आणि कोणत्या पुरस्काराला कोणत्या वेगळ्या नावानं काही बोललं जातं ते सुद्धा आपण बघितलेलं आहे. नोबेल संदर्भात या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप जास्त गोष्टी कळाल्या असतील. अशाच प्रकारचे आपण व्हिडिओ सुद्धा काही अपलोड करूया. पण जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, आणि जे मित्र आपले स्पर्धा परीक्षा करतात त्यांना नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगत चला, आणि तुम्हाला कोणते अजून व्हिडिओ पाहिजे आहेत चालू घडामोडीवर आधारित किंवा इंग्रजीवर आधारित ते सुद्धा मला कळवा. तोपर्यंत धन्यवाद.